राम राम मंडळी, मी Akshay Naykodi तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अजून एका नवीन तर मित्रांनो, ashtavinayak दर्शन सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आता मी आहे pune रेल्वे स्थानकावरती. इथून आपण जाणार आहोत दौंड आणि दौंडवरून जाणार आहोत आपण सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी. तर आज आपला आहे अष्टविनायकांपैकी दुसरा गणपती म्हणजे सिद्धटेकचा सिद्धिविनायक. तर चला जाऊया सिद्धटेकच्या सिद्धिविनायकाच्या दर्शनासाठी. सिद्धटेकच्या सिद्धिविनायक मंदिराचे अंतर मुंबईपासून सुमारे अडीचशे किलोमीटर इतके आहे आणि पुण्यापासून सुमारे शंभर किलोमीटर इतके आहे. सिद्धटेकला जाण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला दौंडला यावं लागेल. त्यानंतर तेथून तुम्हाला शेअरिंग व्हेकलने सिद्धटेक मंदिरापर्यंत पोहोचता येईल. जर तुम्ही मुंबईवरून येत असाल तर इंदोर दौंड एक्सप्रेस तुम्हाला सकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनी कल्याण स्थानकातून भेटेल आणि जर तुम्ही पुण्यापासून जात असाल तर ही एक्सप्रेस तुम्हाला सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी pune रेल्वे स्थानकातून भेटेल. किंवा पुण्यावरून तुम्ही बसने किंवा मग pune रेल्वे स्थानकातून लोकल ट्रेनने सुद्धा तुम्ही प्रवास करू शकता. इंदोर दौंड एक्सप्रेसचे कल्याण ते दौंडपर्यंतचे तिकीट भाडे आहे पंच्याऐंशी रुपये आणि pune ते दौंडपर्यंतचे तिकीट भाडे आहे पंचेचाळीस रुपये. इंदोर दौंड एक्सप्रेस सकाळी साडेदहा वाजता दौंड स्थानकात जाऊन पोहोचते. तर मंडळी, आता आपण दौंड रेल्वे स्टेशनवरती उतरलो आहोत. आता साडेदहा वाजलेत. दीड तासाच्या प्रवासानंतर आपण आता दौंड रेल्वे स्टेशनला पोहोचलो आहोत. आता आपण इथून लेफ्ट साईडला स्टेशनच्या बाहेर पडणार. तर मंडळी, दौंड रेल्वे स्टेशनच्या बाहेरून आपल्याला रिक्षा भेटेल, जे की आपल्याला सिद्धटेकच्या स्टॉपपर्यंत नेऊन सोडेल. तिथून आपल्याला पुढे सिद्धटेकसाठी शेअरिंग रिक्षा भेटेल. तर दौंड स्टेशन पासून सिद्धटेकसाठी आपल्याला पन्नास रुपयामध्ये रिक्षा भेटलेली आहे. तर तिथून पुढे आपल्याला पन्नास रुपयामध्ये शेअरिंग मध्ये आपल्याला सिद्धटेकला नेऊन सोडतात. अर्धा तासाचा प्रवास आहे. चला पुढचा प्रवास सुरू करूया.
मागे जीप दिसते, त्या जीपने आपण इथपर्यंत आलो पन्नास रुपयामध्ये दौंडवरनं सिद्धटेक. माझ्या डाव्या बाजूला आहे मंदिराचं प्रवेशद्वार. तर मंडळी, आत्ता आपण आहोत भीमा नदीच्या तीरावरती. सिद्धटेक मंदिर आपल्या जस्ट मागच्या बाजूलाच आहे आणि आता आपण आहोत भीमा नदीच्या तीरावरती. तर दौंड रेल्वे स्टेशनपासून सिद्धटेक अगदीच अठरा किलोमीटरच्या अंतरावरती आहे. आता मंदिरापासून मी थोडंसं पाचशे मीटर चालत रिटर्न आलो. त्यानंतर आपल्याला दिसते ते भीमा नदीचं पूर्ण अथांग असं पात्र.
भीमा नदी पश्चिम भारतातील प्रमुख नद्यांपैकी असून या नदीचा उगम Maharashtra राज्यातील pune जिल्ह्यातील भीमाशंकर येथे झाला आहे. या नदीची एकूण लांबी आठशे साठ किलोमीटर आहे. एकूण लांबीपैकी Maharashtra त चारशे एक्कावन्न किलोमीटर क्षेत्र आहे. भीमा नदी ही कृष्णा नदीची उपनदी आहे. ही नदी Maharashtra राज्याच्या बाहेर कर्नाटकमध्ये कृष्णा नदीला जाऊन मिळते. सोलापूर जिल्ह्यातील पंढरपूर येथे तिला चंद्रभागा म्हणतात.
तर आता आपण जाऊया मंदिराकडे. टेकडीवरती इथून दिसतंय ते विष्णुदेवांचं मंदिर दिसतंय. विष्णुदेव आणि ह्या मंदिराचं अगदी खूप जवळचं असे एक दंतकथा आहे, ती तुम्हाला मी नक्कीच सांगेल आता. तर सध्या आपण सर्वात आधी जाऊया मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ. मंदिराचं प्रवेशद्वार हे काळ्या दगडामध्ये बनवलेलं आहे, त्यामुळे तिथून आपल्याला आतमध्ये जाऊन देवाचे दर्शन घेऊन पुन्हा प्रदक्षिणा करायची आहे. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला सर्व काय माहिती दिली जाईल. तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ पाहत राहा आणि आपण पुढचा व्हिडिओ चालू ठेवूया.
सिद्धटेकचा सिद्धिविनायक हे अहिल्यानगर जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. श्री विष्णूला सिद्धी प्राप्त करून देणारा, कार्यसिद्धीस नेणारा हा सिद्धिविनायक अष्टविनायकांपैकी उजव्या सोंडेचा एकमेव गणपती आहे. अष्टविनायकांमधील हा दुसरा गणपती आहे. आख्यायिकेनुसार हा गणपती असलेली संपूर्ण टेकडीच दैवी शक्तीने प्रभावित असून तिच्या सलग एकवीस दिवस एकवीस प्रदक्षिणा केल्यास जीवनात अर्धवट राहिलेली विघ्न बाधित कार्ये सिद्धीस म्हणजे पूर्णत्वास जातात. यासाठी सिद्धटेकची ख्याती आहे. येथील गणेश मूर्तीची सोंड उजवीकडे वळलेली आहे. सामान्यतः गणेशाची सोंड त्याच्या डावीकडे वळलेली असते, पण असे मानले जाते की उजव्या सोंडेचा गणेश हा खूपच शक्तिशाली आहे. परंतु हे जरी खरे असले तरी त्याला प्रसन्न करणेही तेवढेच कठीण काम आहे. हे एकमेव असे ashtavinayak मंदिर आहे जिथे देवतेची सोंड उजवीकडे आहे.
परंपरेने ज्याची सोंड उजवीकडे आहे त्या गणरायाचे नाव सिद्धिविनायक असे ठेवले जाते. सिद्धी देणारा म्हणजेच सिद्धी, यश, अलौकिक शक्ती. सिद्धटेक मंदिर म्हणूनच जागृत क्षेत्र मानले जाते. मंदिराच्या उजव्या बाजूस अन्नछत्राची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला पन्नास रुपयांचं कुपन घ्यावं लागतं. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी पोटभर जेवण करू शकता. जेवणात तुम्हाला एक भाजी, चपाती, वरण भात आणि शिरा दिला जातो. अन्नछत्राच्या बाजूने एक रोड मंदिराच्या मागच्या बाजूस जातो. मंदिराच्या मागच्या बाजूस शिवाई आई देवीचे मंदिर आहे.
आपल्या मागच्या बाजूस आहे मंदिराचा प्रवेशद्वार. मंदिराच्या बाहेर आल्यानंतर लगेच उजव्या बाजूला आपला प्रदक्षिणा घालण्यासाठी रोड आहे. तर तिथून आपण पूर्ण प्रदक्षिणा घालणार आहोत. भली मोठी अशी प्रदक्षिणा आहे. ही जी टेकडी आहे ह्या टेकडीवरती गणपतीचं मंदिर आहे आणि ह्या टेकडीला पूर्णपणे अशी एक प्रदक्षिणा घालण्यासाठी सोय केलेली आहे आणि सावलीची पण व्यवस्था आहे. त्यामुळे ह्या शेडने तुम्ही चालत चालत पूर्ण प्रदक्षिणा घालू शकता.
मुग्दल पुराणात असे वर्णन केलेले आहे की सृष्टीच्या सुरुवातीस जेव्हा विष्णू त्यांच्या योगनिद्रेत होते त्यावेळी विष्णूच्या नाभीतून एक कमळ उगवले. सृष्टीचा निर्माता देव ब्रह्मा याच कमळातून उदयास आले. ब्रह्माने विश्वाची निर्मिती सुरू केली असतानाच मधु आणि कैटभ हे दोन राक्षस विष्णूच्या कानातील घाणीतून उद्भवले. या राक्षसांनी ब्रह्माच्या सृष्टी निर्मितीच्या प्रक्रियेस अडथळा आणण्यास सुरुवात केली, ज्यामुळे साक्षात विष्णूला जागृत करण्यास भाग पाडले. समोरील विनाशकारी दानवांसोबत विष्णू नारायण लढाई लढले खरे, पण त्या दानवांचा पराभव करू शकले नाहीत. मग त्यांनी या मागील कारण शिवाला विचारले. शिवाने विष्णूला सांगितले की ते लढाईआधी शुभ कार्याचा आरंभ असलेल्या आणि कामातील अडथळा विघ्ने दूर करणाऱ्या देवतेला म्हणजेच गणेशाला वंदन करायला विसरले होते आणि त्याचमुळे ते यशस्वी होऊ शकले नाहीत.
अखेरीस विष्णूंनी सिद्धटेक येथे तपश्चर्या केली आणि गणरायाला मंत्रमुग्ध केले. ओम श्री गणेशाय नमः प्रसन्न झाल्याने श्री गणरायांनी विष्णूला आशीर्वाद आणि विविध सिद्धी प्राप्त करून दिली. ती मिळवून विष्णू आपल्या लढाईकडे परत आले आणि दोन्ही राक्षसांना ठार मारले. विष्णूने ज्या ठिकाणी सिद्धी घेतली ती जागा म्हणजेच सिद्धटेक म्हणून ओळखली जाते.
प्रदक्षिणा घालत असताना जागोजागी तुम्हाला बसण्याची देखील व्यवस्था केली गेली आहे. जर तुम्हाला पाच मिनिटं जरी बसावं वाटलं तर तुम्ही बसण्याची एक चांगली व्यवस्था केली आहे. एक मिनिट तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, अशी बसण्याची व्यवस्था केलेली आहे.
पेशवेकालीन महत्त्व लाभलेल्या या सिद्धिविनायकाच्या मंदिराचा गाभारा पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधला. देवाचे मखर पितळेचे असून सिंहासन पाषाणाचे आहे. छोट्याशा टेकडीवर असलेल्या या देवळाचा रस्ता पेशव्यांचे सरदार हरिपंत फडके यांनी तयार केला. मात्र पंधरा फूट उंचीचे व दहा फूट लांबीचे हे देऊळ अहिल्याबाई होळकर यांनी बांधले. हरिपंत फडके यांचे सरदारपद पेशव्यांनी काढून घेतले तेव्हा फडक्यांनी या मंदिरास एकवीस प्रदक्षिणा घातल्या. त्यानंतर एकवीस दिवसांनी त्यांची सरदारकी त्यांना परत मिळण्याची आख्यायिका सांगितली जाते. याच क्षेत्रात संत मोरया गोसावी यांनीही सिद्धी प्राप्त केली होती. विलोभनीय पवित्र निसर्ग लाभलेल्या अशा या मंदिराच्या जवळून म्हणजेच अगदी सिद्धटेक टेकडीच्या पायथ्याशीच भीमा नदी वाहते. जवळपास एक किलोमीटरची प्रदक्षिणा घालून आपण आता येऊन पोहोचलो आहोत पुन्हा मंदिराच्या द्वाराजवळ.
आता आपलं गणपती बाप्पांचं दर्शन घेऊन झालेलं आहे. त्याचबरोबर आपण शिवाई देवीचं देखील दर्शन घेतलं आणि मंदिराला पूर्ण प्रदक्षिणा मारली. मंदिराला म्हणजेच की ह्या टेकडीला पूर्ण प्रदक्षिणा मारली आणि त्यानंतर आता आपण चाललोय विष्णुदेवांच्या मंदिरामध्ये. तर विष्णुदेवांचं मंदिर हे ह्यासाठी इथे फेमस आहे की त्यांनी इथे तपश्चर्या करून गणेश देवांना प्रसन्न करून घेतले होते आणि त्यांना इथे सिद्धी प्राप्त झाली.
आता हा भला मोठा असा चौथरा आहे दगडाचा चारही बाजूने आणि त्याच्यावरती मंदिर आहे. त्याच्यावरती जायला कोणतीही प्रोव्हिजन नाही आहे किंवा कोणत्याही शिड्या नाही आहे. तर याच्यावरती जायचं कसं, ह्या मंदिरात जायचं कसं, तर त्यासाठी फक्त इथे इथे छोटीशी दगडी रचलेली आहेत आणि त्या दगडांच्या वरती चढून तुम्हाला वरती मंदिरात जावं लागतं. इथे प्रॉपर शिड्या वगैरे नाही आहेत मंदिरात जाण्यासाठी. तर आपल्याला ह्या दगडांच्या वरती चढायचे. तर अशा प्रकारे आपण याच्यावरती चढून येऊ शकतो आणि देवाचे दर्शन घेऊ शकतो. बघू आता आपण किती उंचावर आहोत.
विष्णुदेवांचे मंदिर आकाराने छोटे पण दिसण्यास एकदम सुबक आणि सुंदर असे आहे. मंदिराच्या दरवाजाच्या वरती श्रीकृष्णांची प्रतिमा दिसते आणि कळसाच्या कोनाड्यांमध्ये गणपतीचे मूर्ती दिसते आणि मंदिराच्या आतमध्ये जाण्यासाठी एक छोटासा दरवाजा आहे. दरवाजातून आतमध्ये गेल्यानंतर प्रथमदर्शनी आपल्याला नजरेस पडते ती म्हणजे विष्णुदेवांची दगडात कोरलेली सुबक, सुंदर आणि अतिशय आकर्षक अशी मूर्ती आणि बाजूला चोवीस तास तेवत राहणारा दगडी दिवा. आजूबाजूच्या लोकांचे असे म्हणणे आहे की ह्या टेकडीवरती म्हणजेच ह्याच उंचवट्याच्या जागेवरती विष्णुदेवांनी गणपतीची आराधना करण्यासाठी आपली तपश्चर्या सुरू केली होती. या ठिकाणी विष्णुदेवांच्या दर्शन घेण्यासाठी जर कोणाला यायचं असेल तर त्यांनी कष्ट करून कष्टाने इथे यावे असे त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे या ठिकाणी मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला कष्ट करावे लागतात. त्यामुळे तुम्हाला ह्या देवळात जाण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या शिड्या किंवा हे तुम्हाला दिसत नाहीत आणि त्या शिड्या बांधण्याचा प्रयत्न जरी केला तरी त्या त्याला मान्य नाहीत असे येथलच्या रहिवाशांचे म्हणणे आहे.
तर मंडळी, हा होता आजचा आपला पूर्ण व्हिडिओ, ज्यामध्ये आपण सिद्धिविनायकाचं दर्शन घेतलं, त्यानंतर शिवाईच्या देवीचं दर्शन घेतलं, त्यानंतर प्रदक्षिणा घातली आणि शेवटला आपण आलो विष्णुदेवाच्या दर्शनासाठी. इथे आल्यावरती आपल्याला कळालं की असा भल्या मोठ्या चौथऱ्यावरती मंदिर आहे, पण वरती चढण्यासाठी शिड्याच नाही आहे. अशा प्रकारे आपल्या दगडांवरून चढून वरती जावं लागतं आणि दर्शन घ्यावं लागतं. आणि आतमध्ये गेल्यानंतर मात्र अशी सुबक मूर्ती आहे विष्णुदेवांची, की प्रसन्नदायी आणि दगडात कोरलेली सुंदर अशी सुबक मूर्ती आहे विष्णुदेवांची. जर तुम्ही कधी सिद्धटेकला आलात तर विष्णू मंदिराला भेट दिल्याशिवाय मागे जाऊ नका. आता आपण परतीच्या मार्गासाठी लागतोय. परतीच्या मार्गावर सुद्धा आपण पुन्हा दौंड, दौंडवरनं pune आणि पुण्यावरनं मुंबई असा प्रवास करणार आहोत. थोडासा प्रवास मी तुम्हाला दाखवत आहे आणि त्यानंतर आपण आपला व्हिडिओ थांबूया. आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अजून आपले बरेच स्पॉट फिरणं बाकी आहे, दर्शन घेणं बाकी आहे. हा आपला दुसरा स्पॉट होता जो की सिद्धिविनायक होता.
परतीच्या प्रवासासाठी मंदिराच्या बाहेरूनच तुम्हाला शेअरिंग व्हेकल भेटते. ही शेअरिंग व्हेकल पन्नास रुपयामध्ये तुम्हाला मंदिरापासून दौंड रेल्वे स्थानकापर्यंत नेऊन सोडते. आपण सुमारे दुपारी सव्वा एक वाजता परतीच्या प्रवासाला सुरुवात केली होती, कारण पावणे दोन वाजता आपल्याला दौंडवरून कल्याणला जाणारी दौंड इंदोर एक्सप्रेस मिळणार होती. दौंड रेल्वे स्थानकापासून आपल्याला पंच्याऐंशी रुपयामध्ये कल्याण स्थानकापर्यंत जाण्यासाठी तिकीट भेटलं आणि आपण परतीच्या प्रवासाला सुरुवात केली. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अजून आपले पुढचे सहा गणपतींचे व्हिडिओ येणार आहे. त्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मी आभार मानतो.